नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आंदोलनासंदर्भातली. कांद्याचे दर कोसळल्याने शेतकऱ्याचा संताप. विंचूर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा रास्ता रोको आंदोलन. कांद्याचे दर घसरल्याने या शेतकऱ्याचे सहनशीलतेचा अंत झाला असून संतापाचा उद्रेक आज विंचूर येथे रास्ता रोकोने पाहायला मिळाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने संभाजीनगर महामार्गावर भव्य रास्ता रोको करण्यात आला. गेल्या आठ ते दहा दिवसापासून प्रति किलो दहा रुपये दर मिळाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोट्याला सामोरे जावे लागत आहे. उत्पन्नाचा खर्च, वाहतुकीचा व मजुरीही निघत नसल्याने शेतकऱ्याच्या हातात काहीच राहत नाही. या परिस्थितीविरोधात आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व मोठ्या संख्येने शेतकरी महामार्गावर उतरले. ठोप ठोस उपाययोजना केला नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलनाचा छेडण्याचा इशारा याही यावेळी देण्यात आला. शेतकऱ्यांनी कांद्याचा हमीभाव द्या, शेतकरी विरोधी धोरणे बंद करा, शेतकऱ्यांच्या घामाचे मोल द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. आंदोलकांचे नेतृत्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे स्थानिक पदाधिकारी यांनी केले. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी मच्छिंद्र साळुंके.
नाफेड आणि एन सी सी एफ या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण आज कुठेतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला, आज पाच महिने झाले तरी शेतकऱ्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला. या अनुषंगाने जो नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफनी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये. तसेच सोयाबीनचं सुद्धा मार्केट आज कुठेतरी चार आणि साडेचार हजार रुपये कुठेतरी मिळतं आहे आणि हे चार हजार रुपये मार्केट मिळत असताना केंद्र सरकारने खरं तर प्रति क्विंटल सात हजार रुपये हे सोयाबीनला हमीभावाचं मार्केट दिलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांना कुठेतरी दोन रुपये मिळतील. आणि असे अनेक प्रश्न आहे. आज ऊसाचा प्रश्न असेल, ऊसाला सुद्धा एक रकमी एफ आर पी केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा साखर कारखान्याने कुठेतरी मोडा घातला आणि ती एक रकमी एफ आर पीपासून साखर कारखाने दूर जात आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे, ऊस उत्पादकांना एक रकमी एफ आर पी द्यावा आणि निश्चितच सर्व ऊस उत्पादकांना, कांदा उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना राज्य व केंद्र सरकारने न्याय द्यावा. या ठिकाणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नमूद करतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.